गणेश भाऊ सांगितलं की आमच्या सगळ्यांचा जीवाभावाचा असलेला आहे आणि प्रत्येकाच्या आडी मध्ये उभा राहणारा सहकारी आहे वेळ पडेल त्या प्रसंगाला सामोरे जाणारा आमचा सहकारी मनोज दादा आहे आणि या मनोज दादाला आपल्या सगळ्याच माझ्या आया बहिणींचे आशीर्वाद आहे मला सगळ्या माझ्या आया बहिणींना विचारायचंय सुनीता ताईच्या मागे तुम्ही सगळे जण उभे राहणार का येणाऱ्या पंचायत समितीमध्ये माझ्या सुनीता ताईच्या मागे तुम्ही खंबीरपणाची साथ देणार का गणेश भाऊ तुमच्या सगळ्यांच्या परवानगीनं पंचायत समितीची पहिली उमेदवारी सुनीता ताई म्हणून या ठिकाणी आज मी जाहीर करतो माझ्या जा ताईला तुमच्या भगिनीला सर्वांच्याच आशीर्वादाची गरज आहे मी या भागानं मला जी साथ दिली मला जे आशीर्वाद दिले हेच आशीर्वाद तुम्ही त्या ताईच्या मागे आपण ताकदीनं द्या तुमच्या कामामध्ये तुमच्या अडी अडचणीमध्ये हा सुनील शळके कुठेही कमी पडणार नाही हाच विश्वास तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आपल्या सर्वांची पुन्हा एकदा या ठिकाणी मोठ्या संख्येने आल्याबद्दल अभिनंदन करतो स्वागत करतो